स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांसाठी आजचा दिवस आनंदाचा ठरला. महापालिकेतर्फे आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत दिवाळी बोनस संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. चर्चेनंतर कर्मचाऱ्यांना 20,000 रुपयांचा दिवाळी बोनस देण्याचं एकमतानं ठरवण्यात आलं. या निर्णयानंतर कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला असून सभागृहात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. या आनंददायी निर्णयानंतर कर्मचाऱ्यांच्या वतीनं आयुक्त तथा प्रशासक यांना पुष्पगुच्छ देऊन मनःपूर्वक अभिनंदन करण्यात आलं. बैठकीत सर्व संबंधित पदाधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांच्या मागण्या सकारात्मक दृष्टीनं मांडल्या. आयुक्तांनी कर्मचाऱ्यांच्या हिताचा विचार करून योग्य निर्णय घेतल्याबद्दल सर्वच संघटनांनी समाधान व्यक्त केलं. या निर्णयामुळं दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं असून सर्व कर्मचाऱ्यांनी महानगरपालिका प्रशासनाचे आभार मानले आहेत. शहरातल्या कर्मचाऱ्यांसाठी ही दिवाळी अधिक प्रकाशमय ठरणार आहे. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त श्रीमती सुषमा शिंदे, सहाय्यक आयुक्त विकास कोळपे, रोशनी गोडे, नगररचनाकार प्रशांत भोसले, कर्मचारी युनियन कृती समितीचे अध्यक्ष के के कांबळे, कार्याध्यक्ष शिवाजी जगताप, सेक्रेटरी हरी माळी, समन्वयक AB Patil, Valmiki Mehtar समाजाचे अध्यक्ष राजेश रजपुते, सल्लागार नौशाद जावळे, धनंजय पळसुळे, संजय शेटे, चंद्रकांत कोठावळे, संपत तांबिरे, गणेश शिंदे, बाळासाहेब तोरसकर, श्रीकांत पाटील, सुनील बेलेकर, संजय कांबळे, शीतल पाटील, विजय पाटील, शंकर अगसर, सचिन खोंद्रे, संतोष पासोबा आदी मान्यवर उपस्थित होते.